राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
मराठीमध्ये अशी एक म्हण आहे, उघड्या डोळ्याने स्वप्न पहा, पण स्वप्न पाहण्यासाठी तुमचे डोळे चांगले असले पाहिजे, निरोगी असले पाहिजे. त्यासाठीच आपल्या इथं अहिरे साहेबांनी या इथं नेत्रदानचं जे आरोग्य शिबिर राबवलं आहे ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं कसं या प्रकारे इथं आयोजित केलं आहे, काय सांगता?
सर्वांना जय भीम आणि नमस्कार. उल्हासनगर शहरामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत आणि डोळ्याची समस्या प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे आम्हाला जाणवलेली आहे प्रकर्षाने. त्यामुळे नागरिकांची खूप मागणी होती की येथे मोफत तुम्ही एक नेत्र चेकअप शिबिर राबवा. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात, आमचे अध्यक्ष शेषराव वाघमारे यांच्या नेतृत्वात आम्ही हा शिबिर राबवलेला आहे. आणि याचा मी विभागातील नागरिकांना विनंती करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी, विशेषतः ज्येष्ठांनी याचा फायदा घ्यायचा आहे, कारण चष्मा देखील अतिशय अल्प दरात आपण त्यांना देणार आहोत आणि तपासणी तर मोफत असणारच आहे.
तर तुम्ही काय सांगता?
शिबिर डोळ्यांचे अनेक ठिकाणी झालेले होत राहतात, परंतु माझा पुतण्या आहे महेंद्र अहिरे, माही म्हणतात त्याला, वंचित बहु आघाडीचा कार्यकर्ता आहे. वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता असल्यामुळं त्याचं नेहमी सामाजिक दृष्टिकोन जर बघितला तर नेहमी काही ना काही त्याचे उपक्रम चालू असतात. त्यामध्ये हा नेत्र तपासण्याचं शिबिर आहे आणि याच्या अगोदर अनेक त्यांना कार्यक्रम राबवले, आताही सध्या राबवतो आहे तो. परंतु हे नेत्र तपासणी शिबिर आज समाजाला याची फार अत्यंत गरज आहे आणि या गरजेपोटी विनामूल्य जे शिबिर तपासणी आहे नेत्राची आणि अल्प दरात जे चष्मा वाटप आहे, तर मी सर्व नागरिकांना विनंती करेन की जास्तीत जास्त या शिबिराचा उपभोग सर्व नागरिकांनी घ्यावा अशी नम्रतेची विनंती. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तर याचा टायमिंग काय वगैरे आहे का?
तसं तर आपण सर आज 3 वाजेपर्यंत टाइम ठेवलेला आहे, परंतु नागरिकांची जर गर्दी झाली तर आपण ते संध्याकाळी 5 ते 6 पर्यंत ठेवू. तसेच मला अजून विशेष उल्लेख करायचा आहे की आपण येत्या बुधवारी सिद्धार्थ स्नेह मंडळाचं जे भव्य मैदान आहे तिथे आपण दाखले वाटप शिबिर ठेवलेले आहे, ते देखील मोफत आहे. शासकीय दाखले आता कॉलेज आणि शाळा चालू झालेल्या आहेत, त्यामुळे खूप गरजेचे आहेत दाखले आणि नागरिकांना पळापळ करायला लागते तहसीलला, तर ते न करता आपल्याला जागेवर त्यांना दाखले आपण देणार आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद नागरिकांनी द्यावा, मी हीच या माध्यमातून विनंती करतो. वंचित बहुजन आघाडी येत्या बुधवारी आहे दाखले वाटप शिबिर, त्यामध्ये तुमचा इन्कम सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि सिनियर सिटीजन सर्टिफिकेट हे तिन्ही दाखले तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडी करून आज आमचे महेंद्र अहिरे साहेब उपाध्यक्ष, तसेच आमचे वाघमारे साहेब शहर अध्यक्ष आणि थोरात साहेब आमचे नेते, दिवाकर खळे साहेब, आमचे सुरेंद्रभाई गायकवाड आणि सोनवणे साहेब, आमच्या सर्वच वंचित बहुजनचे जे आमची टीम आहे वंचित बहुजन आघाडी, तर आम्ही नेहमीच खूप चांगलं काम करतो आणि त्याच्यात आमच्या महेंद्र भाऊचं तर काम एक नंबर आहे. नेहमी त्यांच्या इथं कुठला ना कुठला कार्यक्रम चालूच असते आणि त्यांचा आमच्या वंचित बहुजन आघाडी करून आणि मी शहर संघटक प्रकाश शिरसाटकडून त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज जो आमचा जो कार्यक्रम आहे चष्मा वाटप फ्रीमध्ये आणि इलेक्शन कार्ड आणि आधार कार्ड आणि येणाऱ्या बुधवारी हे पण आमचं आहे आपला दाखले शिबिर पण आहे आणि ते पण फ्री ऑफ चार्ज, एक रुपया आम्ही कोणाकडून घेत नाही. आणि आमचे वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही नेहमी खूप चांगलं काम करतो. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहराच्या वतीने आज सुभाष टेकडी या ठिकाणी महेंद्र आमचे अहिरे साहेब यांच्या प्रयत्नाने डोळ्यांचे मोफत तपासणी आणि चष्मे वाटप असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सतत आपण पाहत असाल का महेंद्र अहिरे आमचे जे उल्हासनगर शहर वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष आहेत, ते जनहिताचे कार्यक्रम सतत राबवत असतात. त्यामध्ये शासकीय दाखले असतील, तुमचे मतदार यादीत म्हणजे मतदार यादीमध्ये नाव नोंदवायचं असेल किंवा मतदार कार्ड असेल किंवा असे राशन कार्ड असेल किंवा असे अनेक वेगळे वेगळे प्रकारचे ते कार्यक्रम असे आयोजित करत असतात. तर या ठिकाणी या चष्म्याचा जो तपासणी आणि आज जो कार्यक्रम ठेवला आहे याचा सामान्य माणसाला आणि गरीब लोकांना त्याचा नक्कीच फायदा होत असतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या पुढे यापुढे देखील असेच कार्यक्रम सतत सुरू राहतील. मी विशेष उल्हासनगर शहरच्या टीमच्या वतीने महेंद्र अहिरे यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या पुढे देखील ते असेच कार्यक्रम राबवत राहतील अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम.